सोन्याचा जाता चांदीचा कुटा, सोन्याचा जाता चांदीचा.
बस बस, नका टाकू, बस. चला, सगळे आता आरती करतील, करा. उमरीची आवरी त्यांना वाढ वाटतं बघू शकता.
बघा समोर इकडे बघा, फिरवतच राहा.
तो कर गेला गेली. तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपल्या आजच्या नवीन तुमचं स्वागत आहे. आता मी बघू समजलं असेल, आता आमचे सगळे दिवस चालू झाले ना, आज चाऊल. तर आता सगळी गँग जमा झालेली आहे, बघले तुम्ही, आलेले आहेत सगळी, इकडं पण आहेत आणि मांडव इकडं. चला आता जाऊया काय चाऊल धावायला इरीवरती. तरी रेडी आहे, चला रे. मित्रांनो, सुंदर असं ताट सजून दिलेलं आहे. आता ते कोणी सजवले ते सांगेल. ए दीदी, कोणी सजवलेलं आहे ताट? कोण?
त्या खाली राहतात त्या.
ओके, ते तुमच्या इकडे. ठीक आहे, असू दे, धन्यवाद. मस्त सजवले.
तांबे अजून वरती आहे, तांब्यांना या दिवा वरती आहे.
ओके, उमरी किंग. चला. चला, हा जा ना. उचला आता ही सगळी बिलँकेटा.
साईडला करतो.
बस बस, नका टाकू, बस. चला, सगळे आता आरती करतील, करा सगळे आहे का?
या बहिणी शिवद्या ना पहिला मान द्यायला.
बहिणी शिजेल्या आल्या शालेत.
हा. खाल्ला इरीनी लगेच. तो बघ जेला आतमध्ये. ये ब झालेला आहे चावल धुवून. ओके थांब. हा. मित्रांनो, चावल धुवून झालेले आहेत. आता डायरेक्ट आपण भेटू संध्याकाळी चावल दलता बिलताना. बघूया कसं काय. चला.
2,000 years later.
चावल दलाची वेळ झालेली आहे आणि इकडे साऊथ इंडियन लुक केलेला आहे. मधली हो तुम्ही इग्नोर करा, साऊथ इंडियन हेच वाटतं. आणि यो असली अण्णा, यो बघ, यो असली अण्णा झाले. अजून दाखवतो तुम्हाला. ये गन्नत, ये गन्न, यो बाबा बघ असं.
बाबा आयो अंका
अण्णा वेगळं आलेले आता. आस्ते आस्ते गँग जमा होते. या उमरीची आवरी त्यांना वाढ वाटतं बघू शकता सगळी. या आलेली आहे फायनली उमरी. एकुलता एक भाच्याची एंट्री आता झालेली आहे. नाद आहे ग न ती एकुलती एक भाचीच आमची आलेली आहे. बाबा बाबा एंट्री बाबा. एक पोरीची तयारी करायला ही बघा लाडकी भाची आलेली, मामाची करोली, लाडकी करोली आलेली आहे आणि तिची तयारी करायला एवढा टाइम लागत आहे. वाव, व्हिडिओ करायसाठी ऍडजस्टमेंट चालू आहे सगळी. हा, बाहेर पब्लिक थांबली काला. हा, रेडी रेडी.
तिकडे बघा तुम्ही, दादाच्या इथं बघा ना, दादाच्या इकडे बघा. हा.
बारीक कोणते सोडून दे.
हा हा, ये दादा, दादाच्या इकडे बघा. बस, ये दादा ये. थांब, तिथं जाऊन बसू नको.
पाटाने तिथं पाच जण बसाना आरती करून घ्या, सुरुवात करा.
थांब एक मिनिट.
उजवा पाय दाखवून
तुला उठायला लागेल त्यांना. टाक पाय.
पाच जणी होला त्याच्या कपाळाला कुकू लावा.
हा, बघ इकडं.
वर द्यावा तुला गावतरीच्या रशनाचा आदर मना मानू मानू कनकीच्या पीठाचा आदर मना मानू हळदी कुंकवाचा
वहिनी, ओवाळणी करा ना एकदा.
ना बहिणीची ये ना घेतलं, हे बघ झाला.
शिवारती जाये.
अर्ध टाक, अर्ध त्याच्यान टाक, म्हणजे थोडस हातात ठेव, त्याच्यान पुढे. हा, त्याच्यान टाक. थांब ना, व्हिडिओ घेऊन दे मला.
घे.
काय ताई, एक मिनिट, त्यांच्या घे, त्याच्या हातात झाला. हा, पहिले टाक टाक टाक. हो दे की, किती पण काही नसतं. तुम्ही बसा ना.
तसं तिकडं
पाच म्हणजे त्यांना सकाळला सांगा.
हा घ्या फिरवा. बघा समोर इकडं बघा, फिरवतच राहा. हा बघा इकडं. हो.
तुम्ही काही नका करू, थांबा जरा, बोल सगळं.
कसं इकडं बघतील काही का असं
देवा माना सात सात सागरी काय करत वासे गंगे तिरीची गवतावा
काय
रे त्या कुणब्यानी दारी मामा सावली रे निघून
हा बघ खाली आता.
हे भाविशा
गेली नामा गाठी नांदते
इकडे बघ, इकडे बघा.
रे निघून गेली ना मला त्या कुणब्याने गवला कापिला
बघा ना इकडे तिकडे कुठं बघता.
हा.
कुणब्याने गवला
चौकीच
निघून गेली रे त्या बालनी.
1 2 3 स्टार्ट.
सोन्याचा जाता चांदीचा कुटा, सोन्याचा जाता चांदीचा कुटा.
ओके
झाला.
थांबा एक मिनिट थांबा. 1 2 3 स्टार्ट. इकडे बघा. ओके.
सगळे साऊथ इंडियन वाले आता लास्टला जेवायला बसलेले आहेत. हे बघ, हे बघ, तेव्हा तिकडे जेवण झाला. याला खेचा, याला खेचा, याला खेचा, याला खेचा, याला खेचा ना.
गिरीश के पापा का गाना सुनने
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ए नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वॅग जिचा भारी, बायको पाहिजे नखरेवाली.
రాజమండ్రి రాగమంజరి మాయమ్మ పేరు తలవనోళ్ళు లేరు మేస్తిరి. కళాకారుల ఫ్యామిలీ మరి నే గజ్జ కడితే నిద్రపోదు నిండు రాత్రి.
ఆ కుర్చీని మడతపెట్టి, ఆ కుర్చీని మడతపెట్టి.
चलो अच्छी म्यूजिक बजा, थोड़ा बेस मार के. समझ में आया तेरे को? फनी भांजा, फनी भांजा. भांजा, प्यार वाली फीलिंग्स गाना.
अरे मेकअप वाला मुखड़ा लेके ना चलो बाजार में, मेकअप वाला मुखड़ा लेके ना चलो बाजार में, पागल मैं भी हो गया घायल तेरे प्यार में.
ने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग.
होती फुलली शालिया बागेचा कोण माई, माई या बागेचा कोण माई. बोटाला लाली कानाला वाली, माय दिसते फिल्म वाली, माई दिसते फिल्म वाली. बागेसभोवती फुलली शायलिया बागेचा कोण माई, माई या बागेचा कोण माई. हातान बांगड्या माथ्यान गजराईचा वरचे वरी नखरा, माईचा वरचे वरी नखरा. बांगड्या माथ्यान गजराईचा वरचे वरी नखरा, माईचा वरचे वरी नखरा. माना आधार तुझे ओळख जाऊ दे, मार्गो मार्गो तुझी दांडी.
सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवान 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 सुपली घडविली. खेलू निघाली गे खेलू निघाली, अशी धाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्र येलू खेलू निघाली.
दादे मला नवरो केले, दादे मला नवरो केले. कडसोला पोरे तुला नवरो केले, कडसोला पोरे तुला नवरो.
बैल गाडा गाडा त्याने घाटात गेला राडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. ए हे लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा बैल गाडा, ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात गेला राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात
हे जोरानं.
ललकारी ललकारी घेऊन ललकारी, ललकारी ललकारी घेऊन ललकारी.
बंगाली बंगाली रे बाबा लई बंगाली. चला मित्रांनो, चावळांचा दिवस संपलेला आहे, नाचून बिचून दमलेला आहे. ब्लॉगला आता इथेच एंड करू. आजचा कसा वाटला का कमेंटमध्ये सांगा. हल्दीच्या ब्लॉगसाठी तयार राहा भाई, किंग ब्लॉग.